ज्यांच्याकडं बक्षीस वितरणाची जबाबदारी
हो,
रेड और ब्लू समसमान गुण, रेड 6 ब्लू 6।
आहे त्यांना विनंती आहे त्या तयारीला आपण राखावा. आदरणीय ऋषी भाऊ जे अध्यक्ष आहेत,
2-9 गुणफलक.
अखाड़ा क्रमांक 2 की, अखाड़ा क्रमांक 2 की ये कुश्ती, दोनों के 6-6 अंक हैं, बराबरी का बिल्कुल। ओ
या सर्व कुस्त्या संपन्न झाल्यानंतर बक्षीस वितरण करण्यासाठी जी मंडळी थांबणार आहे त्यामध्ये जिल्हा बँकेचे संचालक आदरणीय बाळासाहेब दादा साळुंके, ठीक आहे, थोडा वेग आपण घेऊयात. आदरणीय नामदेव पुरावत, प्रकाशजी दांडे सर, सचिन भैया सोनमाळी, प्राध्यापक शिवाजीदाजी दांडे, अनिल शेठ पांडुळे, अविनाशजी मते, बाबादाजी गांगडे, मंगेशदादा आजबे, पैलवान नवनाथजी आंबेकर, आदरणीय विक्रमजी दांडे, अरुण दांडे, आदरणीय बाळासाहेब वाघ वस्ताद, पैलवान अण्णा आंबेदरे, आदरणीय बाचकर सर, सचिनजी दांडे, अक्षय तोडरमल, सुजित घोरपडे, अंकुश दळवी, ओंकार खराडे, दादासाहेब सपकाळ, सुदाम निकत, कलांडे आप्पा, नवनाथ आप्पा जगताप, राहुलजी नवले, राजेंद्र अनासे, आदरणीय यादव सर, ॲडव्होकेट संजयजी गवारे, आदरणीय गांगडे सर, प्रमोदजी रोडे, आदरणीय मिठूजी दांडे, विलासजी दांडे, आदरणीय ऋषिकेश दांडे, सन्माननीय अतुल दांडे, अजय नेवसे, सुशील मराळ, सतीशजी पठाडे, ही सर्व मान्यवर मंडळी, आदरणीय राहुलजी मांढरे, वैभव पवार,
30 सेकंदाची विश्रांती. गुणफलक 2-9.
चला कुस्ती चालू करा,
नितीन दांडे, सचिन मांडगे, अशोकरावजी दांडे, दादासाहेब सपकाळ, ही सर्व मंडळी,
चालू कुस्तीचा गुणफलक 2-9. कुस्तीगीर संघ,
अतुल भाऊ दांडे आपण जरा माईक कडे यावं. अतुल भाऊ दांडे आपण माईक कडे या.
सुरू करा कुस्ती.
कुस्तीगीर संघ पुणे शहर व सागर भाऊ बलवाडकर यांच्याकडून महाराष्ट्र केसरी होणाऱ्या पैलवानसाठी बुलेट गाडी.
बरोबर आहे, सुरू करा, सुरू करा. ओके.
आदरणीय काकासाहेब शेळके, इथे बसलेले सर्व मान्यवर, प्रकाशजी दांडे सर, बक्षीस वितरण एक 2 मिनिटांमध्ये सुरू होईल. इथे खाली डाव्या हाताला जरा 2 मिनिटं आपण स्थानबद्ध व्हा. बाबादाजी जिथे तिथे तुमची घाई असते हो.
अखाड़ा क्रमांक 2 12-8 से चलती आगे चलती हुई कुश्ती।
दादा किती बक्षीस?
छत्रपति संभाजीनगर के पहलवान 12, पिंपरी चिंचवड़ 8।
संपलेल्या कुस्तीमध्ये तुषार खामकर धाराशिवचा पैलवान विजयी.
हॅलो, बक्षीस समारंभ 10 मिनिटं चालू होतोय. जे नियोजन करतात बक्षीस समारंभाचं, विक्टरी स्टँडच्या मागे जो फ्लेक्स लावायचा आहे त्यांनी कृपया लावून घ्यायचा आहे. 10 मिनिटात आपण बक्षीस समारंभ घेतोय. धन्यवाद.
या कुस्ती स्पर्धेसाठी कॉन्ट्रॅक्टर दादाराम शेंडे केतकी निमगाव उपस्थित झालेले, त्यांचं स्वागत आहे.
माती आखाडा क्रमांक 1 वर महाराष्ट्र केसरी गटातली कुस्ती सुरू झालेली आहे.
पैलवान संतोष हेगडे,
और इस समाप्त कुश्ती में
प्रशांत जगताप अकोला लाल फीत धारण केलेला
सुभाष ब्राह्मणे छत्रपति संभाजीनगर ये पहलवान विजयी.
आणि अनिकेत
मॅट क्रमांक 2 वर,
पुणे जिल्हा निळेफीत धारण केलेला.
पैलवान संतोष हेगडे उपस्थित आहे, त्यांचंही सहर्ष स्वागत आहे.
मॅट क्रमांक 2 वर चालू असलेली 79 किलोची कुस्ती आहे.
केतकी निमगाव. पैलवान संजय भोंग उपस्थित आहे, त्यांचं सहर्ष स्वागत आहे.
कुणाल चोरगे मुंबई उपनगर,
आणि त्यांची सर्व सहकारी मंडळी उपस्थित झालेली, त्यांचं सहर्ष
0-6.
कुणाल चोरगे हात वर
स्वागत आहे.
मॅट क्रमांक 2 चा प्रोग्राम संपेल.
करा. संभाजी भोसले सोलापुर.
माती आखाडा क्रमांक 1 वरचा स्कोर आहे 0-2.
खेळाडूंना सूचना आहे, आता माती आखाडा आणि मॅट आखाडा ज्या कुस्त्या आहेत त्या शेवटच्या आहेत ह्या सेशनच्या कुस्त्या. त्यानंतर उद्याचं सेकंड सेशन सकाळी 7 वाजता सुरू होईल. ह्या शेवटच्या कुस्त्या आहेत. त्यानंतर सेशन संध्याकाळचं सेशन बंद होईल. उद्या सकाळी 7 वाजता बरोबर चालू होईल.
ढमाळ साहेब, बक्षीस वितरण आपण करणार आहोत.
करून घ्या, सुरू करा, चालू करा, चालू करा, बक्षीस वितरण चालू करा.
विक्टरी स्टँडची तयारी करून घ्या. मागचा फ्लेक्स नाही लावलाय सर. आयोजकांना विनंती आहे, विक्टरी स्टँडची तयारी करून घ्या.
उद्या सकाळी बरोबर ठीक 7 वाजता आदरणीय नवनाथ सरांनी, ढमाळ सरांनी जे सूचना केलेली आहे त्यानुसार सकाळी 7 वाजता सेशन सुरू होईल. महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर परिषदेच्या मान्यतेने कर्जत जामखेड विधानसभा मतदारसंघाचे भाग्यविधाते लोकप्रिय आमदार रोहित दादा पवार मित्र मंडळ कर्जत जामखेड.
सर एक सेकंद. 61 किलो वजनी गटाचे सगळे विजयी पैलवान. प्रथम क्रमांक अनिकेत विलास पाटील कोल्हापूर शहर, द्वितीय क्रमांक धवलसिंग वसंत चव्हाण धाराशिव, तृतीय क्रमांक उदयराज बाळू गार्रे सातारा आणि दुसरा तृतीय क्रमांक उदय राजेंद्र कोले सोलापूर शहर.
और इस समाप्त कुश्ती में
यांनी विक्टरी स्टँड जवळ यायचंय, स्टेडियमच्या डाव्या बाजूला.
संभाजी भोसले सोलापुर ये पहलवान विजयी.
लगेच आपण बक्षीस समारंभ घेतोय.
2-2 स्कोर न कुस्ती चालू आहे.
निखिल,
61 किलो माती आविष्कार गावडे पुणे शहर, विशाल इवन वर सातारा, प्रवीण वडगावकर कोल्हापूर यांनी पण यायचे.
ए बघतोय मी.
या दोन 61 किलो गादी आणि माती विभागाचे दोन्ही बक्षीस समारंभ होतात.
विशेष आभार आहे आदरणीय वसंतरावजी लिहिणे आणि सर्व मित्र परिवार
2-2 चॅलेंज 1 2-2. हाताची ग्रीप निसटलेली आहे.
जागा उपलब्ध केल्याबद्दल आपलंही धन्यवाद आहेत.
2-2
या बक्षीस समारंभासाठी महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर परिषदेचे सदस्य
2-2 2-2.
2-4
सुभाष ढोणे, सुभाष घासे सर,
2-4 स्कोर न कुस्ती चालू आहे.
2-10 न चालू कुस्ती इथं.
हा हलगी बहादर तुतारीवाले उभा राहिलेले खाली बसा, आपल्या पाठीमागं कुस्ती बघतायत.
भगतसिंग गाडीवाले
इथं समोर जे उभा राहिलेले विनंती केलेली, इथं व्यासपीठावरून कुस्ती शौकीन कुस्ती पाहतायत.
व दयानंद भक्त सर यांनी खाली स्टेज जवळ यायचंय. तसंच मारुती आडकर रायगड, वामन गाते सर
चालू कुस्ती 2-4 स्कोर न चालू आहे.
आणि उपमहाराष्ट्र केसरी भरत मेकाले यांनी पण यायचंय.
प्रशांत जगताप अकोला लाल फेत धारण केलेला पैलवान लढतोय आणि अनिकेत मांगडे पुणे जिल्ह्याचा आहे, निळफेत धारण केलेला. महाराष्ट्र केसरी माती विभाग क्रमांक 1
चला 61 किलो गादी विभाग बक्षीस समारंभासाठी यायचंय स्टेजच्या डाव्या बाजूला. चला लवकर पैलवान, तयारी झाले, तुमच्यासाठी थांबलंय.
सरपंच म्हणून प्रज्वलवीर ढोणे सर.
संपत आहे.
61 किलो गादी विभाग, अनिकेत विलास पाटील कोल्हापूर शहर, धवलसिंह वसंत चव्हाण धाराशिव, उदयराज बाळू गारळे सातारा, उदय राजेंद्र कोले सोलापूर शहर. आपण बक्षीस वितरणासाठी यायचे.
खाली बसून घ्या, खाली बसून घ्या.
61 किलो माती, आविष्कार लक्ष्मण गावडे पुणे शहर, विशाल शिवाजी रुपनवर सातारा, प्रवीण कृष्णा वडगुलकर कोल्हापूर.
35 सेकंद,
चला तात्काळ आपण मेडल सेरेमनीसाठी यायचे. 61 किलो गादी आणि माती विभाग.
परिषदेचे कार्यकारिणी सदस्य सुभाष ढोणे सर, आपण बक्षीस समारंभासाठी यायचंय.
10 सेकंद शेवटचे.
ओ, एक तगडी कुस्ती झाली महाराष्ट्र केसरी गटातली आणि दुहेरी पट काढून चितपटीने विजय झाला प्रशांत जगताप, अकोला. कुस्तीत काही घडू शकतंय हे समोरच्या कुस्तीतून आपल्याला दिसून आलेलं आहे.
बरोबर आहे. अशक्य ते शक्य करण्याची किमया पैलवानाकडे असते.
संपल्यावर संयोजक समिती, माती व मॅट सर्वांनी एका जागेवर जमायचंय. उद्याच्या आणि परवाच्या कुस्तीविषयी चर्चा करायच्यात. माती व मॅट वरील सर्व
डॉक्टर साहेब.
अतुल भाऊ.
हॅलो, माती आखाडा क्रमांक 1 वर पैलवानांचे I card राहिलेले आहेत, घेऊन जायचं आहे.
नवनाथ ढमाळ सर, तीनदा पुकारून मुलं जर येत नसतील तर बक्षीस आपण द्यायचं का नाही ते आपण ठरवायला लागेल कुस्तीगीर परिषदेने.
विजय मांडवे धाराशिव आपलं ओळखपत्र घेऊन जायचं आहे. कार्तिक मुरकुटे नाशिक शहर आपलं ओळखपत्र घेऊन जायचं आहे.
61 किलो गादी आणि माती ज्यांनी प्रावीण्य मिळवलं त्यांनी बक्षीस वितरणात लवकर चला. मेडल सेरेमनीसाठी थांबल्यात आपल्यासाठी पाहुणे.
सन्माननीय पाहुणे येऊन बक्षीस समारंभासाठी ते उभे आहेत.
उदय काशीद आपलं ओळखपत्र घेऊन जायचं आहे माती आखाडा क्रमांक 1 वरून.
बक्षीस वितरण सुरू होत आहे. उलट झालंय, पाहुणे मंडळ येऊन थांबलेत आणि आपण बक्षीस वितरणाच्या इथे नाहीत. त्वरित आपण यावं.
कर्जत जामखेड विधानसभा मतदारसंघाचे भाग्य विधाते लोकप्रिय आमदार रोहित दादा पवार यांच्या अथक प्रयत्नांमधून परिश्रमामधून महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर परिषदेच्या मान्यतेने आदरणीय आमदार रोहितदादा पवार मित्रमंडळ कर्जत जामखेड,
चल वरती चल.
अहिल्यानगर जिल्हा तालीम संघ आणि कर्जत तालुका कुस्तीगीर संघाच्या संयुक्त विद्यमाने आयोजित महाराष्ट्र केसरी स्पर्धा दिवस तिसरा सद्गुरू संत गोदड महाराज क्रीडा नगरीमध्ये श्वास रोखून दरारा लावणाऱ्या आजच्या लढती झाल्या आणि या स्पर्धेमध्ये ज्यांनी नैनुप्य प्राप्त केलेला आहे त्या सर्व विजेत्यांचा सन्मान आपण इथे करतो आहे. विशेष सहकार्य ज्यांचं लाभलेलं आहे ते कर्जत तालुका कुस्तीगीर संघ अध्यक्ष ऋषिकेश दांडे आणि त्यांचे सर्व मित्र परिवार, आदरणीय विजू काका तोरडमल आणि त्यांचे सर्व मल्ल, धाकट्या पंढरीमधील
हॅलो,
स्टॉप स्टॉप.
सर्व सहकारी,
माती आखाडा क्रमांक 1 वरील कॉर्डलेस ताब्यात घ्यायचा आहे.
परिश्रम घेणारे बारामती ॲग्रोचे सर्व स्वयंसेवक, कर्जत जामखेड एकात्मिक विकास संस्थेचे सर्व स्वयंसेवक आणि कर्जत अर्थात धाकट्या पंढरीमधील सर्व विविध पक्षाचे मान्यवर पदाधिकारी आणि कार्यकर्ते.
ए रिझल्ट घे, चल पटकन. रेड रिझल्ट घे. ए रेड आजचाच एक मिनिट. सर्व पंचांना विनंती आहे, मॅट क्रमांक 2 वर यायचे लगेच.